मनोज पाटील जरांगे यांचं जे मूळ जन्मगाव मातोरी, तर मातोरी गावातून हे जे गावकरी आलेले आहेत आणि ते जे नातेसंबंधी आहेत त्यांचे पुतणेसुद्धा अ, याच्यामध्ये आहेत. अ, ते इथं आले, आल्यानंतर अ, पाटलांनी अनेक संदेश दिले आणि ह्यो जो लढा आहे तो अखंड चालू आहे. आणि पाटलांनी हे सुद्धा सांगितलं की आता अ, माझं जे जीवन आहे इथून पुढचं की मी समाजासाठी समर्पित करणार आहे. तुम्ही पुतणे म्हणून तुम्हाला काय वाटतं की तुमचे चुलते आता अ, घर संसार न बघता आता समाजाचा संसार बघणार आहे, याच्याबद्दल तुमची काय भावना?
आमच्यासाठी एकदम ही आनंदाची बातमी आहे आणि ते जे समर्पित केलेलं आहे ते आज नाही आहे. सरकारला माझं इशारा सांगणं एवढंच आहे की त्यांनी जरी समजलं असलं की हे आंदोलन अ, आपण तारीख पे तारीख ढकलत असल्यामुळे याच्यात कुठंतरी दिरंगाई येईल, कुठंतरी स्थगित येईल, असं काहीच होणार नाही. जितका तुम्ही तारीख देणार आहेत त्याच्यात डबलच मराठा समाजाचा आक्रोश अ, जागा होत चालणार आहे आणि याच्यात तळागाळातला मराठा समाज हा जागा झालेला आहे. हे शासनाने आणि आपले मुख्यमंत्री साहेबांनी यांनी सगळ्यांनी याची दखल घ्यावी. आणि मी एक विद्यार्थी या नात्याने सा-, श-, शासनाला एक सांगू इच्छितो की मराठा समाजाच्या मुलांना कुठलंही आरक्षण नसल्यामुळे त्यांना जर दोन मार्कावरून चार मार्कावरून जर ते जर आपल्या मेरिटमध्ये नाही येऊ शकले तर त्या मराठा समाजाला आरक्षण देणे ओबीसीमधून म-, कुणबी मराठा हे एक काळाची गरज आहे आणि त्यांना हे द्यावंच लागणार आहे.
बरं, अ, पाटील जे फिरतायत आणि ह्या फिरण्यातून ह्या दोन तीन महिन्यात तुमच्या घरी अ, कधी अ, घराकडे येणं झालं का ते?
नाही, घरी आलेलेच नाही. त्यांनी तर तशी, अ, प्रार्थनाच केलेली आहे की मी जोपर्यंत मराठा आरक्षण भेटत नाही तोपर्यंत मी घराचा उंबरासुद्धा ओलांडणार नाही म्हणून.
आणि गावकरी म्हणून हे विचारतो की तुमच्या गावातून एक असं नेतृत्व निघालं निघालं की त्यांनी महाराष्ट्राला नाही देशाला एक मार्गदर्शन केलं आणि महाराष्ट्राचं ते नेतृत्व करतायत, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
काय झालं, आजपर्यंत मराठा आरक्षणाच्या नावाखाली जे पुढं जातो ते स्वतःचा भाग घेतो आणि समाजाची दिशाभूल करून स्वतःचाच भाग घेतो आणि समाजाला दिशाभूल करून राजकारणात घुसून त्याचे पैसे बिसे कमीतो. पाटलाचं तर स्वार्थ नाही, काय नाही. पा आणि पाटलाचं जे आहे ते ओपन असतं, ओपनली सगळं पाटलाचं, त्यामुळे समाज पाटलाच्या मागं आहे.